नांदुरा येथे प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोळे यांचा पुतळा जाळल्याप्रकरणी भाजपा कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले आहेत. गोपनीय विभागाचे सहाय्यक फौजदार दिलीप सिंग राजपूत यांनी दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की आरोपी श्याम राखोंडे, शहराध्यक्ष भाजपा, प्रमोद हिवाळे, ब्रह्मानंद चौधरी, सचिन राणे, ऋषिकेश इंगळे सर्व राहणार नांदुरा व कुंदन मिरगे राहणार दहिगाव या सर्वांनी कोणतीही पूर्व परवानगी न घेता एकत्रित येत जिल्हा दंडाधिकारी यांच्या संचारबंदी आदेशाचे उल्लंघन तसेच कोविड एकोणवीसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शासनाच्या वतीने निर्गमित केलेले आदेश झुगारून येथील सुभाषचंद्र बोस चौकात अठरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे डिजिटल प्रतिमा असणारे फ्लेक्स पेटवून दिले. या प्रकरणी भाजपाच्या उपरोक्त कार्यकर्त्यांविरुद्ध भादवीच्या कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकोणसत्तर, दोनशे सत्तर सह कलम एकशे पस्तीस मुंबई पोलीस कायदा सह कलम तीन साथरोग प्रतिबंधक अधिनियम अठराशे सत्त्याण्णव अन्वये गुन्हे नोंदविण्यात आले असून अधिक तपास नायब पोलीस कॉन्स्टेबल शैलेश बहादूरकर करीत आहेत. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha न्यूज, नांदुरा.